नमस्कार, Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजलेले आहेत आणि माझ्या संध्याकाळच्या जी संध्याकाळची माझी कामं असतात त्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर बघा, रोज आपण जितकी घरं स्वच्छ करू तितकीच घरं घाण होतात. ती कशामुळे होतात सांगते बघा. आपण घरामध्ये काम करायला एकटंच असतो आणि एकटी बाई काम करायला आणि सगळे जे आहेत ना घरातले ते सगळे अस्ताव्यस्त करायला असल्यानंतर घर जे आहे ते कितीही टापटीपणा करून ठेवा, घर अशाच पद्धतीनं घाण होतं. आता सकाळी जरी आपण घर एवढं छान क्लीन केलेलं असतं, फरशा वगैरे पुसलेल्या असतात, सोफ्याचे कवर व्यवस्थित केलेले असतात, गादीवरची बेडशीट नीट केलेली असते, पण तरीसुद्धा 5 वाजताच्या टायमिंगला किंवा संध्याकाळच्या टायमिंगपर्यंत घराची अवस्था अशी होते. तर बघा, घरामध्ये सगळ्यांना सवयी असायला पाहिजे की घर एकाच माणसाने फक्त टापटीप ठेवून चालत नाही. घरातल्या सगळ्याच माणसांनी हातभार लावून ते घर व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करायचा असतो. पण आमच्यात तर कसं आहे माहिती आहे का, अजिबात नाही. समर्थला तर अजिबात असल्या घरातल्या कामात इंटरेस्ट नसतो. एखाद्या वेळेस मी जेवण बनवायला लागले तर थोडंफार मला मदत करेल ती पण कधीतरी, पण बाकीचे कामं जे आहेत ना ते त्याला अजिबात करायला आवडत नाहीत आणि पसारा मात्र घरभर असतो त्याचा.
तर असं सुट्टीला आल्यानंतरच मुलं आपल्यापाशी हे करतात. आणि हे बघा रोजचं माझं हे असलं आवराआवर चाललेली असते. सकाळी बेडशीट बदललं नव्हतं आणि आठवड्यातनं एकदा बेडशीट बदलते मी हॉलमधलं हे. आणि सोफ्याचे कव्हर तर सकाळी दिवसातनं 2-3 वेळा जरी सरळ केले तरी हाय असे सोफ्याचे कव्हर होतात. त्याच्यावर एकदा बसलं की सोफ्याचा कव्हर निघलाच म्हणून समजा. तर हे दोन्ही ते दोन वेळा दिवसातनं मला हे जे आहे ते करावंच लागतं. संध्याकाळची मी लादी पुसत असते, खिडक्या वगैरे एवढी धूळ येते ना आमच्याकडं, एवढी धूळ आणि गरमी पण प्रचंड वाढलेली आहे आणि धूळ तर काय विचारूच नका. घरामध्ये प्रत्येक वस्तू जेवढी पुसली सकाळी तेवढी संध्याकाळी परत तितकीच धूळ बसलेली असते. का कुणास ठाऊक एवढं दारं खिडक्या सगळं पॅक करूनसुद्धा एवढी घरामध्ये का धूळ येते. आणि कितीही स्वच्छता आपण आता ह्या उन्हाळ्यामध्ये इतकी स्वच्छता करते मी, पण तरीही बघा इतकं घर घाण होते ना, अक्षरशः नको नको झालेलं आहे ह्या धुळीने. कधी एकदाचा उन्हाळा संपवतोय आणि कधी पावसाळा चालू होतोय असं झालेलं आहे. खरं तर सगळ्यात ऋतू भारी पावसाळाच बरं का, कारण मला तर खूपच पावसाळा आवडतो. काय होतं, थंड वातावरण असतं आणि निसर्गरम्य वातावरण असतं, ही सगळीकडे हिरवळ असते आणि थंड असं वातावरण असतं, सगळीकडे पाऊस पडत असतो. भले 4 दिवस नाही बाहेर पडता आलं तरी चालेल, पण पावसाळा खरंच चांगला. उन्हाळा नको नको होतोय. मला तर अक्षरशः उन्हाळा आला की जीवावर येतं, हे 4 महिने कठीण जातात मला. आणि आता बघा संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे 5-5:30 वाजलेले आहे, तरीसुद्धा बाहेर कडाक्याचं ऊन आहे. दारामध्ये अजिबात घरसुद्धा उघडं वाटत नाही, एवढं ऊन आहे. संध्याकाळची सगळी क्लिनिंग जी आहे ना ते ओटा वगैरे थोडासा क्लीन करून घेतला, कारण धूळ काही किचनमध्ये येत नाही बरं का. पण काय होतंय हल्ली एवढ्या मुंग्या झाल्यात आमच्या घरामध्ये. आता मुंग्यांचा वावर जो आहे ना तो सगळीकडेच झालेला आहे ताईंनो. आमच्याकडे तर खूप मुंग्या आहेत, अक्षरशः दूध फ्रीजमध्ये ठेवावं लागतं मला. चपात्याचा डब्बासुद्धा तुम्ही बघू शकताय, परातीमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये डब्बा आणि डब्यामध्ये भाजी ठेवलेली आहे आणि चपात्या ठेवलेल्या आहेत. तर अशी अवस्था बेकार झालेली आहे उन्हाळ्यामुळे. खूप म्हणजे खूप प्रचंड गरमी आहे आणि मुंग्यांचा वावर किचनमध्ये खूप होतो. अक्षरशः काही जरी ठेवलं तरी लगेच त्याला मुंग्या लागतात आणि त्यामुळे मग हे असं सगळं जे आहे ते सगळं हे करून ठेवावं लागायला लागले. आता कुठलीही वस्तू जी आहे ना ते खूप विचारपूर्वक ठेवावी लागते. आता फ्रीजवर फक्त मुंग्या जात नाहीत, पण त्याच्यावर तरी काय काय ठेवणार, त्यामुळे तिथं पण खूप सारा पसारा आहे. पसारा म्हणजे आपले बरेच ज्या वस्तू असतात त्या फ्रीजवरती ठेवलेल्या असतात. सगळं व्यवस्थितच ठेवलेलं आहे. मध्ये मी चैत्र महिना लागायच्या आधी पाडव्याच्या वेळेस मी घर स्वच्छ केलं होतं आणि चैत्र पौर्णिमा पण आली होती, पाडवा पण होता आणि त्यानिमित्तानं घर पण स्वच्छ होईल म्हणून मी घराची सगळी साफसफाई केली होती किचनची आणि त्यामुळे किचन सगळं टापटीपच आहे. असं किचनमध्ये काही राडा पसारा वगैरे जास्त नाही.
श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर संध्याकाळची म्हणजे संध्याकाळी 5 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे ताईंनो. 5 साडेपाच वाजलेले आहेत आणि गरमी एवढी वाढलेली आहे की अक्षरशः ताईंनो व्हिडिओ करायलासुद्धा नको वाटायला लागलेला आहे. आणि तुम्ही पाहिलेलंच असेल, आता एक दिवसाआड आड करून आपले व्हिडिओ येत राहतात, कारण गरमी एवढी आहे आणि खरंच गरमीमुळे अक्षरशः कंटाळा येतो, नकोच वाटतं. गरमी खूप आहे, मला तर गरमी अजिबात सहन होत नाही. आता सध्या किचनमध्ये 5:30 वाजलेले आहेत, किचनमध्ये आलेले, पण एवढं गरम होतं आहे ना की बस. आणि संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला तर मैत्रिणी, तुम्ही आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ तुमच्या कमेंटची खूप मी वाट पाहत असते, त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगत जावा ताईंनो. प्रत्येक ताईंचे कमेंटचे रिप्लाय मी देण्याचा प्रयत्न करत असते नेहमीच, आणि प्रत्येक वेळेस असं कधी होतच नाही की कमेंट केली आणि रिप्लाय दिला नाही, एखाद्या वेळेस होऊन जातं, पण समजून घेत जावं. आणि प्रत्येक व्हिडिओला मात्र तुमच्या छान छान अशाच सुंदर कमेंट येत राहो. आणि चला तर व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे आणि मस्त असं तुम्हाला एक हे दाखवायचे आहे बघा. आत्ता मी फ्रेश झाले, चहा वगैरे ठेवला आणि गंध लावायला गेले होते मी, म्हणजे कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते मी इथे लावते, तुम्हाला नेहमी माहीतच असेल. तर मी देवघरामध्ये गेले होते, तर एवढ्या सुंदर प्रकारचं देवघरामध्ये छान फूल आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आजची सकाळची पूजा काही तुमच्याशी शेअर केलेली नव्हती, पण चला तुम्हाला दाखवते, पूजा पण दाखवते. आणि इतकं सुंदर देवघरामध्ये फुल आलेलं आहे ना, बापरे बाप, खूप छान, इतकं सुंदर दिसतंय ना. आणि खरंच बघा इतकं छान वाटतं ना देवघरातल्या दिव्यामध्ये, म्हणजे असं फुलं आल्यानंतर त्याचे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं येतात आणि त्याचे खरे संकेत वेगळे वेगळे असतात. आपल्या घरामध्ये आपल्या देवी देवतांचा, आपल्या कुलस्वामिनीचा किंवा आपल्या आवडती देवतांचा वास ज्यावेळेस आपल्या घरामध्ये असतो त्यावेळेस असं देवघरातल्या दिव्यामध्ये किंवा आपण लावलेल्या दिव्यामध्ये अशा प्रकारे फुल बनत असते. चला तुम्हाला मी दाखवते. फुल इतकं सुंदर आलेलं आहे आणि कशाचं आहे काय मी एवढं लक्ष दिलेलं नाही, मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कैद करून दाखवते आणि मस्त मस्त असं त्याचे फोटोसुद्धा काढून घेणार आहे मी. तर बघू शकताय ताईंनो, आजची सुंदर अशी माझी देवांची पूजा. व्हिडिओ केला किंवा नाही केला तर रोजची नित्यनियमाने माझी पूजा अशीच असते, सुंदर आणि मस्त. तर छान अशी फुलं वाहून देवपूजा केलेली आहे आणि बघू शकताय तुम्ही दिव्यामध्ये जे फूल आलेलं आहे ते बघा कशा प्रकारचं फूल आहे, नेमकं काय आहे काही समजत नाही, पण एवढं सुंदर दिसतंय ना ते. आणि चारही बाजूने बघू शकताय तुम्ही, सगळीकडूनच आलेलं आहे. तर मला ते कसं तुम्हाला कैद करून कॅप्चर करून दाखवता येईल त्याचा प्रयत्न चालू आहे. एवढं सुंदर आलेलं आहे ना ताईंनो, खरंच खूप छान आलेलं आहे.
तर सगळ्या बाजूने तुम्हाला मी फिरवून दाखवते ताईंनो, तर बघू शकताय. आणि ताईंनो आज मी रोजच्याप्रमाणे जोडवात लावली नव्हती, आज मी लावली होती फुलवात लावली होती देवघरातला. दिवा खूप गरम झाला आहे, तुम्हाला फिरवून दाखवते मी. हे बघा, तर अशा पद्धतीनं जास्वंदीच्या फुलासारखं दिसतंय, पण काय आहे काय माहिती. तर असं फुल आलेलं आहे. आता ह्याचं बघा, तर बघा अशा पद्धतीनं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं जी आहेत ना माझ्या देवघरातल्या दिव्यामध्ये खूपदा आलेली आहेत. बऱ्याच वेळा मी शेअरसुद्धा केलेली आहेत ताईंनो. तर असं आता बघा धगधगीच्या धावपळीच्या धगधगीच्या जीवनामध्ये ना खूप म्हणजे खूप सारा ट्रेस माणसाला येत चाललेला आहे. आणि आता बघा, आता हल्ली आहे ना असं कुठं पण काही पण ऐकायला मिळतं, इथं हे झालं तिथं ते झालं, आणि खूप म्हणजे खूप आता स्ट्रेसफुल जीवन झालेलं आहे प्रत्येकाचंच ताईंनो. तर बघा आपल्याला तणावमुक्त राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे तुम्हाला मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. ताण तणाव हा आपल्या स्वतःला पण चांगला नाही, प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप सारा ताण आहे आणि तो ताण आपल्याला कमी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते तुमच्याशी शेअर करते आज मी. तर बघा ताईंनो, मलासुद्धा खूप ताण असतो, कधी कधी मला कामाचा ताण पडतो, बऱ्याच वेळा असं होतं, कधी कधी बाहेरच्या इतर लोकांमुळे आपल्याला ताण होतो आणि खूप सारा ताण जो आहे ना तो आपण घेऊन आपलं स्वतःची मानसिकता जी आहे ना ते आपण खराब करतो. त्याच्यासाठी आपण हे सगळं जे आहे ते इग्नोर करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष करायचं आहे. जी काय आजूबाजूला अशी ताण देणारी लोकं आहेत त्या लोकांपासून अलिप्त राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यांचा ताण जो आहे तो आपल्याला पडणार नाही. अशी ताण देणारी लोकं आहेत ना त्यांच्यापासून हाताच्या अंतरानेच राहायचं. आणि त्यातनं आपल्याला बराचसा ताण असू शकतो, कामाचा ताण असतो बऱ्याचशा. आता मला तर बघा इतका ताण आहे, काम म्हणजे कामाचा लोड जास्त असतो माझ्याकडं. कामाचा लोड कधी कधी इतका जास्त होतो की आपलीसुद्धा मानसिकता किंवा चिडचिड होते, बऱ्याच वेळाला असं होतं. आता उन्हाळ्यामुळे बघा माझा खूप ताण वाढलेला आहे. मला एकतर गरमी सहन होत नाही, प्रचंड गरमी आहे, एवढी गरमी आहे ना अक्षरशः जरी स्लॅबचं घर असलं तरी पण खूप म्हणजे खूप. आणि दुपारपासून जर आमच्या घरामध्ये एवढं गरम होतं आहे ना, उन्हाचं पूर्ण जे आहे ते ऊन आमच्या घरामध्ये येतं, त्यामुळे नको नको होतं. आणि गरमीमुळे सुद्धा बघा प्रचंड, ज्याला गरमी सहन होत नाही ना त्याला खूप ताण वाढतो. मलासुद्धा तसंच होतं, मला गरमी सहन होत नाही आणि त्याच्यामुळे मला खूप ताण येतो. म्हणजे माझ्या असं संतुलन बिघडतं कधी कधी, असं वाटतं की नको नको कुठल्याच गोष्टी नको. आणि गरमीमुळे मला कुठलंच कामसुद्धा करणं होत नाही ताईंनो. जेवढं मी सकाळी आणि संध्याकाळी काम करेल तेवढं दिवसभरामध्ये मला काहीच करू वाटत नाही.
तर आत्ता सध्या तसंच झालं होतं बघा, 2-4 दिवस झालं आपले व्हिडिओच आले नाहीत. त्याचं कारणसुद्धा सांगते. अक्षरशः प्रचंड गरमी आहे आमच्या भागामधलं, तर टेम्परेचर खूपच असतं, त्यामुळे गरमीमुळे मला व्हिडिओ बनवायची इच्छासुद्धा होत नव्हती आणि बनवलेले व्हिडिओ एडिटिंग करायची इच्छासुद्धा होत नव्हती ह्या गरमीमुळे. तर नेहमीच आपल्याला ताण असतो, त्यामुळे त्या ताणाला आपण कसं हे करायचं, त्या ताणमुक्त कसं व्हायचं किंवा त्या ताणापासून आपण अलिप्त कसं व्हायचं हे तुम्हाला मी सांगते. तर बघा, मी रोज तेच विचार करत होते. रोज सकाळी मी तितक्याच पॉझिटिव्ह ह्याने उठते, तितकंच सगळं करते. सकाळी जेवढी मला कामं करता येतील तेवढी मी 12-1 वाजेपर्यंत भरपूर अशी घरातली कामं करत असते. आणि ताणमुक्त आणि स्ट्रेसफुल आपल्याला त्यासाठी राहण्यासाठी, आपल्याला आपण स्वतः फ्रेश राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, सकाळी सकाळी लवकर उठून गार पाण्याने मस्त अशी आंघोळ करायची. मी तर गार पाण्याने आंघोळ करते. मी स्वतःमध्ये खूप सारे बदल करते. आता उन्हाळा असला ना तर माझं नेहमीचंच असतं. थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर आपलं शरीर जे आहे ना ते असं व्यवस्थित असं थंड होतं आणि फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं बघा आपल्याला. होता होईल तर आता मी उन्हाळ्यामध्ये जास्त करून डोक्यावरनं पाणी घेते, कारण मला जेवढं गार असेल, जेवढं माझ्या आजूबाजूला किंवा शरीरात जेवढं थंडावा असेल तेवढं मला बरं वाटतं, कारण मला खूपच गरमी आहे, मला गरमी सहन होत नाही. आणि काय होतं मग थंड पाण्याने आंघोळ करायची मस्त अशी, सूर्याला नमस्कार करायचा, सूर्याला अर्घ्य अर्पण करून यायचं सकाळी सकाळी लवकर सूर्यनारायण उगवल्यानंतर. जे आपली नित्य देवपूजा असेल, तुळशीची पूजा असेल, सडा रांगोळी असेल, ते नित्यनियमाने करायचं. आणि त्यानंतर आपल्या स्वामींना, आपल्या देवघरातल्या देवांची आरती वगैरे करायची. त्यावेळेस देवांना नमस्कार करायचा, देवांना सांगायचा आजचा दिवससुद्धा खूप छान आनंदात जाऊ देत, जसा कालचा गेला होता तसा. रोज रोज पॉझिटिव्हच बोलायचं, रोज पॉझिटिव्हच गोष्टी करायच्या. आणि आपण स्वतःची स्वतःलाच कधीच निगेटिव्ह बोलायचं नाही ताईंनो, आपल्याला तो अधिकार दिलेला नाही. आपण आपल्या स्वतःलाच कधी कोसून घ्यायचं नाही. दुसऱ्यांमुळे बऱ्याच वेळा असं होतं बघा की एखाद्या व्यक्तीने ताण दिला की मग आपण म्हणतो माझ्याच नशिबात का असं, मीच हे केलं, माझंच, म्हणजे असं आपण स्वतःला निगेटिव्ह कधी बोलायचं नाही. आपण चांगला विचार करायचा. आपल्याला जरी लोकांनी वाईट बोललं तर आपण का असा विचार करायचा की बरं झालं ती माझ्या ह्याची नव्हती, ते माझ्या पात्रतेचे नव्हते, त्यामुळे ती लोकं तशी आहेत असं समजायचं आपण. आपण कधी म्हणायचं नाही की आपल्याला त्रास होतोय म्हणून त्या लोकांमुळं होतंय, असं कधी आपण स्वतःला दोष द्यायचा नाही. आपण काय करायचं माहिती आहे का, आपलं जो स्वतःमधला बदल आहे ना तो पहिला बदल जो असा करायचा की जी लोकं आहेत, जी वाईट बोलणारी लोकं आहेत, ज्या लोकांपासून आपल्याला त्रास होते, एकतर त्या लोकांपासून आपण लांब राहायचं, जेणेकरून आपल्याला त्यांच्यामुळे त्रास होणार नाही. आणि जर त्रास झाला तरी आपण स्वतःला त्रास कधीही करून घ्यायचा नाही.
आता बघा, बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, लोकांच्या ताणामुळे बऱ्याचशा लोकांना अटॅकचे प्रॉब्लेम यायला लागलेत. म्हणजे खूप सारे असे बायपासच्या सर्जरी कराव्या लागायला लागल्यात. ताण, तणाव, टेन्शन हे अजिबात चांगलं नसतं. त्यातनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर जेवढा आपण ताण घेऊ तेवढे अटॅकचे प्रमाण किंवा हे अशा गोष्टी ज्या आहेत ना ते जास्त वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे अशा अशा गोष्टीपासून आपण दूर राहायचं आणि अशा लोकांपासून सुद्धा दूर राहायचं, जेणेकरून आपल्याला अशा लोकांचा त्रास आपल्या जीवनामध्ये नाही झाला पाहिजे. त्यामुळे ताणतणावमुक्त राहायचं असेल तर आपल्याला अशा लोकांपासून लांबच राहायचं की जेणेकरून आपल्याला त्यांच्यापासून काही त्रास आहे. कुठल्याही गोष्टीच्या नादाला लागत बसण्यापेक्षा आपण आपलं देवधर्म करत बसायचं. घरामध्ये जेवढं आपल्याला पॉझिटिव्ह बोलता येईल तेवढं पॉझिटिव्ह बोलायचं, सकारात्मक राहायचं, नेहमी देवाचं नामस्मरण करायचं. काय नाही वाटलं तर तुम्हाला सांगते, हनुमान चालिसा लावायची. हनुमान चालिसा लावल्यानंतर घरात खूप प्रसन्न वाटतं. रामरक्षा लावायची. रामरक्षा लावल्यानंतरसुद्धा ऐकल्यानंतर खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं नेहमी. बघा, संध्याकाळच्या टायमिंगला माझं आता मी संध्याकाळचं रुटीन आहे ना माझं चालू, तुम्हाला सांगते बघा. मी संध्याकाळचे रुटीन ज्यावेळेस 6, सव्वा सहा झाले की मग मी संध्याकाळी घरामध्ये हनुमान चालिसा लावत असते, महालक्ष्मी स्तोत्र लावत असते, व्यंकटेश स्तोत्र लावत असते आणि विष्णू सहस्रनामावली ऐकत असते. त्यानंतर बघा हनुमान चालिसा ऐकत असते, भीमरूपी महारुद्र हे स्तोत्र, भीमरूपी स्तोत्र ते ऐकत असते, स्वामींचा नामजप असतो. त्यानंतर बघा आपल्या आई येडेश्वरीची गाणी ऐकत असते. त्यामुळे काय होतं बघा, घरामध्ये खूप छान वाटतं आणि मला प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं नेहमीच. त्यामुळे असं देवादिकाच्या गोष्टी आपल्याला जास्त करून करायच्या, जेणेकरून आपल्याला कुठल्याही गोष्टीचा ताणच येणार नाही आपल्या ह्याच्यावरती. आणि तुम्ही करून बघा, आपल्या आपल्या जीवनामध्ये आपणच बदल करायचे असतात, इग्नोर करायच्या सगळ्या गोष्टी. घरातलीसुद्धा मंडळी बरेच जण असे आपल्या आजूबाजूचे लोकंसुद्धा खूप त्रास देणारे असतात. तर अशा लोकांना आपल्याला काय बोलतात हे ऐकत बसत बसण्यापेक्षा आपण देवाधिकाचं जास्त करून ऐकायचं. जास्त नातेवाईकांचा ताण घ्यायचा नाही किंवा आजूबाजूच्या लोकांचा ताण घ्यायचा नाही. आपल्या आपल्या ह्याच्यातच बिझी राहिले ना तर खरंच बघा आपण एक दिवस खरंच ताणमुक्त आणि तणावमुक्त होऊ. तर बघा माझं तर तसंच असतं, मी नेहमी फ्रेश पॉझिटिव्ह राहण्यासाठी मी माझ्या नेहमी देवाचं नामस्मरण करत असते आणि देवाच्या सान्निध्यात राहत असते. तर बघा इकडे छान अशी मस्त कैरीची चटणी केलेली आहे संध्याकाळच्या जेवणासाठी, तोंडी लावण्यासाठी. तर पहिल्यांदा कैरी चिरून घेतली, त्याच्यामध्ये गूळ, हळद, मीठ, तिखट टाकलं आणि मस्त अशी जिरी मोहरीची फोडणी दिली. मस्त खूप छान लागतं, आंबट गोड तिखट अशी मस्त कैरीची चटणी. तर दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये खायला पण चवदार लागते आणि दोन घास जास्त पण जेवण जातं. आता कैरीचा सीझन चालू आहे म्हटल्यानंतर अशा आपल्याला चटपटीत गोष्टी ज्या आहेत ना ते बनवून खाल्ल्या पाहिजे. आपल्यालासुद्धा आपण स्वतःकडे सुद्धा खूप लक्ष दिलं पाहिजे, आपल्या हेल्थकडे किंवा आपल्या स्वतःकडे. तर असं असतं बघा. आणि संध्याकाळचं आमच्याकडे जेवण जरा जास्त हलकं फुलकंच असतं, पण आज काय झालं होतं, सकाळच्या 2-3 पोळ्या शिल्लक राहिल्या होत्या. तर त्याचा आणि कसं मी आणि समर्थ जेवायला होतो, त्यामुळे म्हटलं मस्त अशा त्या 2 पोळ्याचा चिवडा करूया, कुरड्याची भाजी करूया आणि 2-4 चपात्या करूया.
तर असं चाललेलं आहे. तर मस्त असा कांदा बिंदा भाजून घेतला, कुरडयाची चटणी म्हणजे कुरडयाची भाजी केली आणि त्यानंतर त्या 2 पोळ्या शिल्लक राहिलेल्या होत्या. सकाळी शक्यतो शिळं अन्न खायचं नसतं, संध्याकाळी पचायला खूप जड जातं, पण पर्याय नव्हता. जर त्या सकाळपर्यंत ठेवल्या असत्या तर आणखीन कडंग झाल्या असत्या, त्यामुळे संध्याकाळीच केला आणि तसंही समर्थला आवडतात त्यामुळे. तर मस्त असा कांदा चिरून घेतला, हिरवागार कढीपत्ता दारातच झाड आहे आणि त्या झाडाचा छान असा हिरवागार कढीपत्ता आणला, शेंगदाणे तळून घेतले आणि कांदा टाकलेला आहे आणि मस्त असा पोह्याचा चिवडा. तर इकडे बघू शकताय 2-3 पापड्या आहेत ना, कुरड्या पापड्या ज्या आहेत ना त्या अशा चुरून टाकल्या, त्याच्यामध्ये मस्त अशी भाजी बनवली. कांदा टाकला, कांदा परत त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी दिली आणि मस्त अशी आपली कुरड्याची भाजी तयार आहे. इकडे पोळीचा चिवडा करून घेते. पोळीचा चिवडा आता आमच्याकडं पोळीचा चिवडाच म्हणतात, काही भागांमध्ये वेगळंसुद्धा काहीतरी म्हणत असतील. तर इकडे बघा मी हळद तिखट टाकून घेतलेलं आहे त्याच्यात. आता तळलेले शेंगदाणे आणि तो पोळ्यांचा कुस्करलेला मिक्सरमधून बारीक केलेला चिवडा, थोडंसं मीठ टाकलं आणि मस्त असा हलवून घेतलेला आहे. आणि संध्याकाळचं आमचं जेवण असं असणार आहे. तर संध्याकाळी काय होतं बघा, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक करून घेत असते, कारण 8 वाजेपर्यंत 8:15 8:30ला आम्ही जेवायला बसतो. त्यानंतर बघा सगळी भांडी बाहेर घासत असते मी, किचन ओटा सगळं आवरून घेत असते. संध्याकाळचं माझं नेहमीचं रुटीन असंच असतं. तर इकडे भाजी आणि बघा मी दोन दोन गॅसवरती स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकीकडे मध्ये दूध तापवलं होतं, तो गॅस बंद केला, एकीकडे चिवडा करून घेतला, एकीकडे भाजी करून घेतली आणि मस्त अशा चपात्या करून घेते आता. तर चपात्या कशा थोड्याच करायच्या होत्या, त्यामुळे मस्त पटापटा चपात्या लाटून घेतल्या. रोज माझ्या ताईंची कमेंट येतात, ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, 2-3 दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, मोठे व्हिडिओ टाका, असं त्यांचं कमेंट येतात. आणि खरंच मी व्हिडिओ बनवलेले आहेत, पण ते सुद्धा एडिटिंग करायला गरमीमुळे नको वाटतं आणि कुठंतरी 2-3 दिवस झाले व्हिडिओ त्याच्यामुळे आपले राहूनच गेले. तर आता असं होणार नाही, रोजच्या रोज नाही झालं तर एखाद्या दिवशी नाही कॅन्सल झाला तरी चालेल, पण शक्यतो रोज टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि एकदाची गरमी संपली की त्यानंतर मग आपले पहिल्यासारखे डिटेल दर संध्याकाळी रोजचे 9 वाजता व्हिडिओ येत राहतील. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.